वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
सॉरी दीदी, मी पुन्हा अशी नाही वागणार.
प्लीज तो विषय नको आता.
आता एवढा है तो तू खुद क्यों नहीं बना लेता, खुद प्रोड्यूस क्यों नहीं करता?
अरे बनाऊंगा भैया, जरूर बनाऊंगा, देख लेना आप.
All the best.
और ये भी देख लेना, सिया जैसी लड़की.
सिया जैसे?
अगं ती उशिरा आली, बेशुद्ध पडली, याला संकट म्हणतात.
काही गोष्टी छोट्या असतात मामा, पण त्या जिव्हारी लागल्या की त्या फार मोठ्या होऊन जातात.
काय काय चाललंय सासू सुने?
केतन अरे बघ ना, आईंना आपल्या लग्नात काहीतरी खोट दिसतीये.
कमॉन आई, तू परत त्याच टॉपिकवर आलीस.
त्रास होतोय.
आता तुझ्या शंकांचाही मला त्रास होतो.
मला वाटतं मी पुण्याला जाऊन यावं.
कशाला?
माझा भाऊ राहतो पुण्याला. तुला काय वाटलं? तुझ्या घरी? अरे हो, तू दचकलीस का?
दचकले? अ, नाही.
कुठे? नाही ना रे केतन? नाही. कशाला दचकू?
हा, अगं आई सोड ना. ती तुझी किती तारीफ करते माहिती आहे? म्हणते की माझ्या आईसारखीच आहे सासू. म्हणते लहानपणापासूनचा पोरकेपणा संपला.
हो ना,
तुझ्या इतकी प्रेमळ तर माझी सख्खी आई सुद्धा नव्हती.
हो ना.
सासरेही प्रेमळ, अण्णांपेक्षाही जास्त प्रेम करणार आहे.
अण्णांपेक्षा? आ हो हो, अण्णांपेक्षा जास्त प्रेमळ.
मोडेल आता
काय
हरभऱ्याचं झाड. नका रे चढवू इतकं.
तू पण ना आई.
केतनविषयी तुला काय वाटतं?
काय म्हणजे?
मी सांगतो ना.
थोडं तिलाही बोलू दे.
हो हरकत नाही. अगं बोल ना, नाहीतर आईला वाटेल की मी ताटाखालचं मांजर आहे.
केतनचे तर लाख लाख आभार.
हा
त्याच्यासारखा माणूस, त्याच्यासारखा नवरा मिळणं म्हणजे माझ्यासारखीच भाग्यच आहे.
अरे वा, मग नवरा म्हणून कसा आहे तो?
सांगितलं ना, लाखात एक आहे.
आई बघ झोप येते का? मी झोपतो आता.
हो, मी पण खूप दमली आहे प्रवासाने.
हा
Good night.
Good night.
बापरे, अरे किती प्रश्न विचारतात या.
जाऊ दे का, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. हा चल, गुड नाईट.
नाही
हे काय, तुम्ही वेगवेगळे झोपता? हा काय प्रकार आहे? तुमचं वागणं मला गोंधळात टाकतंय.
वागणं कसलं वागणं?
परत सगळं उगाळू? तुमचे हे प्रकार, पुण्याला पळणं, लग्न करणं, हा सगळा गोंधळात टाकणाराच प्रकार आहे. हे सगळं संशयास्पद आहे. आत्तापर्यंत मी यांना बोलले नाही, पण आता मला बोलावंच लागेल.
नको ना आई,
सरळ विचारून कळत नाही, आता ते त्यांच्या पद्धतीने विचारते.
तू उगाच ताणतेस आई.
उगाच? हर्षदा, खरं सांग, तुम्ही हे लग्न एक तडजोड म्हणून केलंय की नाही?
नाही आई, असं काही नाहीये.
अगं आई, खरंच असं काही नाही आहे.
मग हेच उत्तर त्यांना दे.
अगं बाबांना कशाला यात ओढतेस?
मला यात काळंबेरं वाटतंय.
नाही हो, हे वेगळे झोपायला कारण वेगळंच आहे.
हा, कारण म्हणजे वेगळं झोपायला पाहिजे ना. चार दिवस चार दिवस आता वेगळं झोपायला लागेल. प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे लेडीज प्रॉब्लेम.
हर्षदा,
हो, चार दिवस. तुम्हाला कसं सांगणार ना?
काय हरकत होती? मीही एक स्त्रीच आहे.
हो, पण तरी सुद्धा म्हणजे.
ठीक आहे, आत्तापुरतं मानते मी, पण हे सगळं खोटं असेल ना तर फार दिवस टिकणार नाही.
गुड नाईट आई, गुड नाईट.
सायली, देवासमोर उभं राहताना हात जोडावे. माणसांचा राग देवावर का?
चुका कोणाच्याही असोत, त्यांना त्या करायची बुद्धी कोण देतं? देवच ना.
अगं बुद्धिदाता तो आहे, पण त्याचा वापर आपणच करतो ना. मी तुला त्या दिवशी समजावलं होतं, आज मी पुन्हा समजावते. असे विचार मनातनं काढून टाक. तो आहे ना, तो आपल्या लेकराचं कधीच वाईट होऊ देणार नाही.
झालंय त्यापेक्षा अजून काय वाईट व्हायचंय?
अगं बरंच काही होऊ शकतं ग. आपण खरंच खूप सुखात आहोत. अगं आपण ज्याला दुःख समजत असतो ना, ते खरंच दुःख नसतं. अगं हातीपायी धड आहोत, सुदृढ आहोत, डोक्यावर छप्पर आहे. मी आजूबाजूला बघते ना.
मी आजूबाजूला बघायला सुचलं पाहिजे ना. अगं केतननी लग्न केलंय, मला फसवलंय.
म्हणून जग संपलं नाही, जगणं संपलं नाही.
दीदी नको घे लेक्चर. असं वाटतं सरळ जावं आणि त्याची गच्ची पकडावी.
कच्ची सायली, ही कुठली भाषा आहे? शी! सायली, कठीण काळातही आपला तोल ढळू देऊ नये. अगं सगळेच जर आरेला कार्य करायला लागले तर जगात अराजकता माजेल. अगं माणूस आहोत आपण, माणसासारखा जगलं पाहिजे.
मग हे त्याला का नाही वाटलं? असं वाटतं जाऊन लाखोली व्हावी त्याला.
अगं देवासमोर आहेस तू, प्रार्थना म्हणावी ग.
लाखोली काय देवाला नवी नाही.
म्हणजे आता तू देवालाही?
का देऊ नयेत? त्याला जर भक्ती हवी तर भक्ताची काळजी घ्यायला नको?
पुरे, मी असं सगळं नाही ऐकू शकत. तो आपली परीक्षा घेतोय असं मी मानते. अगं अशा वेळेस आपण एकमेकांना असं धरून राहायला हवं. आणि हे बघ, नाण्याला ना दोन बाजू असतात. प्रत्येक वेळेला दान आपल्याच बाजूनी पडेल असं काही नाहीये.
मी इथे टॉस खेळायला बसलेली नाहीये.
थांब, माझं एकदाच फक्त ऐकशील? हे बघ, एकदाच त्याला शांतपणे भेट. तो असं का वागला, कोणत्या परिस्थितीत त्यांनी हे सगळे निर्णय घेतलेत ते विचार. अगं होऊ शकतं की काही प्रॉब्लेम्स असतील, टेन्शन्स असतील. हे बघ, मी केतनला फार नाही भेटले, पण मी जेवढं काही त्याला भेटले बोलले मला तो फार जेन्युइन वाटला. अगं एखादी असा एक मित्र असावा जो अजाणतेपणी आपलं वाईट नाही करणार. हे बघ, असा मित्र सोडू नकोस.
तू तुझा अनुभव सांगतेस गिरीश सारखा?
सायली, गिरीश सारखा. आजही वेळेप्रसंगी मैत्रीचा तो खांदा मला जास्ती भरोसेमंद वाटतो. लक्षात घे, गिरीशने मला कधीच फसवलं नाही. हे बघ, अगं केतनही तसाच आहे. भेट त्याला, अगं तुझंच भलं होईल.
मला जमणार नाही.
सायली, सायली.
देवा, कधी मोठ्या होणार आहेत त्या? मला तुझ्यावर श्रद्धा आहे. मला माहिती आहे तू माझ्या सायलीचं कधीच वाईट होऊ देणार नाहीस. माझं एकदाच फक्त ऐकशील? हे बघ, एकदाच त्याला शांतपणे भेट. तो असं का वागला, कोणत्या परिस्थितीत त्यांनी हे सगळे निर्णय घेतले ते विचार. अगं होऊ शकतं की काही प्रॉब्लेम्स असतील, टेन्शन्स असतील. हे बघ, मी केतनला फार नाही भेटले, पण मी जेवढं काही त्याला भेटले, बोलले, मला तो फार जेन्युइन वाटला. अगं एखादी असा एक मित्र असावा जो अजाणतेपणी आपलं वाईट नाही करणार. हे बघ, असा मित्र सोडू नकोस.
अरे वाह सियाजी वाह, क्या परफॉर्मन्स दिया है आपने. आज दिवसेंदिवस तुमची ऍक्टिंग सुधारत चालली आहे. क्यों?
हा ठीक आहे, पण भैया अजून चांगला झाला असता. हा
हो सर, आणखीन छान होऊ शकतो. आपण अजून एक टेक घेऊया का?
कौनो जरूरत नहीं है Siyaji, it's okay for me.
Sir पण इंद्रजींना वाटतंय अजून एक टेक घ्यावा.
Siyaji, इथे डायरेक्टर कौन है? मी आहे ना, माझ्यासाठी ओके है. और रही इंदर की बात, तो उसके दिमाग में कुछ ना कुछ तो आते रहेगा. मग काय रिटेक वर रिटेक करत राहायचं, अख्खा दिवस निघून जाईल याच्यात. नाही नाही, it's okay, it's okay. क्यों इंदर?
अरे मैं क्या बोलूं भैया, वैसे भी इस दिमाग को आजकल कुछ समजतच नाही रे, खराब झालाय.
खराब झालं. सियाजी बैठिए.
इनको क्या हो गया?
अरे उस पे नहीं ध्यान दो आप, तुम्ही फक्त माझ्यावर ध्यान द्या.
सॉरी?
नाही, मला असं सांगायचं आहे की आर्टिस्टचं लक्ष फक्त डायरेक्टरकडे असायला पाहिजे.
आर्टिस्टनी डिरेक्टरला फॉलो केला पाहिजे. मग कसं असतं, आर्टिस्ट आणि डिरेक्टरमध्ये केमिस्ट्री निर्माण होते. हं? सिया, मला आपल्या दोघांच्या केमिस्ट्रीबद्दल बोलायचं आहे.
सांगा ना.
आता नाही, मी तुझ्याशी नंतर बोलेन. हा, आता तू पुढच्या सीनची तयारी करून.
सर, अजून किती शॉट्स आहेत?
सिया, मला माहिती आहे त्या दिवशीच्या प्रॉब्लेम नंतर तू घरी लवकर जाते, पण फिकर नको कर, सात वाजेपर्यंत मी तुझा पॅकअप करेल. हा
Thank you sir.
Sir नको बोलू.
Sorry sir. Pandeyji.
Pandeyji ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
पांडेजी, अगला सीन.
<laughs> हाँ, क्या बोला पांडे जी? हमका तुम्हारे पड़ोसी है। हाँ, पड़बक sir
Sorry sir.
Sir sir पकड़ के बैठने की नौबत आ जाएगी, समझा कि नहीं? काम बोल.
अगला सीन.
अगला सीन इले और मैडम को दे दे थर्टी बाय फाइव देना जल्दी. हम्म मैडम यहाँ से पढ़ना शुरू करिए. हाँ आ, Siya जी, आ, अब आपको पता चला है कि आपका बॉस आपसे प्यार कर रहा है.
Okay sir.
और देना जल्दी. हम्म मैडम यहाँ से पढ़ना शुरू करिए. हाँ आ, Siya जी, आ, अब आपको पता चला है कि आपका बॉस आपसे प्यार कर रहा है.
Okay sir.
हाँ, और आपको उस बारे में कुछ पता ही नहीं है. आता तुम्ही इमोशनल होऊन हा डायलॉग घ्यायचा आहे, समझे?
सर, मग मी शॉक झाले पाहिजे ना?
शॉक ठीक है. आ, नहीं नहीं, शॉक वैसा नहीं करेंगे, सभी ऐसा कर, हम कुछ अलग करेंगे. इधर हम इमोशनल सीन करूया. आ, आपको भी तो वो पसंद है, आहे की नाही? तुम्हाला पण पसंत आहे तो. म्हणून म्हणून सियाजी, आपला प्यार आपल्याला मिळाला, हा? म्हणून खुशीचा इमोशन पाहिजे. कसा इमोशन पाहिजे? खुशीचा. करेंगे एक बार. हाँ, रेडी हो आप? आप पढ़ लीजिए आपका लाइन.
Okay sir.
सर, आपने मुझे अपनाया, ये मेरा भाग्य है. मैंने तो सोचा ही नहीं था.
सच?
आ?
आ, आ, सच में <laughs> अब बहुत इमोशनल लाइन है, ऐसा टच होना चाहिए पब्लिकच्या, असं काळजाला भिडला पाहिजे. बहुत खूब. आप रेडी है?
हाँ, येस सर.
लीजिए अपना पोजीशन, पोजीशन दिखा दे चंदू. हाँ बैठा मैडम, मैडम थोड़ा ऐसा बैठ जाइए, बैठ जाइए वहां पे.
Okay.
Okay very good. हाँ आप रेडी है?
या सर.
हाँ चल, lights camera action.
Sir, sir, आपने मुझे अपनाया, ये मेरा भाग्य है.
हाँ
मैं तो सोच ही नहीं सकती.
सिया जी, कमबख्त ये मेरा दिल कब आपको देखकर फिसला मुझे भी पता ना चला. आप मेरे दिल में समा गई हो सिया जी, दिल में समा गई.
सर, सर, मैडम का हो गया, कट करे.
क्या क्या हुआ? हाँ एक एक मिनट, अरे हट बाजू में हट. मैडम बहुत अच्छा हुआ, लेकिन थोड़ा और इमोशन डालिए. हाँ और एक बार करते हैं.
Okay sir.
Okay okay हाँ चलो रेडी मॅडम? हा चला घेऊ एकदा परत. Lights camera action.
Sayali, Sayali माझं ऐकून तरी घे. हे बघ, मी तुला किती शोधलं माहितीये? नाही, मला माहितीये तू माझ्यावर खूप रागवलीस, मला खाऊ का गिळू असं तुला वाटत असेल, पण माझं ऐकून तरी घे. मी कॉलेजला का नाही आलो, तुला का भेटू शकलो नाही?
प्लीज स्टॉप it Ketan, मला काहीच ऐकायचं नाहीये तुझं.
प्लीज प्लीज सायली, असं करू नकोस.
हे बघ, तू आता जा इथून, नाहीतर मी ओरडे ना.
ठीक आहे, ओरड, मार मला हवं तर, पण एकदा, फक्त एकदा माझं ऐकून तरी घे.
आज आठवड्याभराने तुला माझी आठवण झाली?
नाही, मी कितींदा तुला कॉल केला, इनफॅक्ट एस एम एस सुद्धा केला की मला भेटायचं आहे तुला. दोनदा तुझ्या घरी सुद्धा येऊन गेलो. एकदा तू घरी नव्हतीस आणि एकदा कुठेतरी तुम्ही सगळे बाहेर गेला होता.
जीव द्यायला गेलो होतो, तुला काय करायचंय?
प्लीज सायली, असं नको ना म्हणूस, माझं म्हणणं ऐकून तरी घे. मग तू सांगशील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे.
मी कशाला शिक्षा करू? मी कोण आहे तुझी?
तुला कसं सांगू सायली, अगं मी हे लग्न,
मला ऐकायचं नाहीये.
हे बघ तुला ऐकावंच लागेल.
का? कशासाठी?
का म्हणजे आपल्यासाठी, आपल्या प्रेमासाठी.
तुला लाज नाही वाटत प्रेमासाठी म्हणे? हे बघ, माझ्या मागे फिरणं थांबव, नाहीतर मी.
नाहीतर काय, मारशील? मार ना. ओरडशील? ओरड. सायली सायली थांब.
तुला फक्त माझं लग्न झालं हे कळलंय, पण ते का, कुठच्या परिस्थितीत झालंय हे नाही कळलंय. हे बघ, अशी रागवून बघू नकोस माझ्याकडे. मी हे लग्न केलेलं नाहीये.
नाही अगं, मी ज्या केतनला ओळखते ना तो भले खोडसाळ होता पण मनाचा सच्चा होता. आता मला असं वाटायला लागलंय की तो काय म्हणतो ते एकदा ऐकून घ्यायला हवं होतं.
मला डोळे आहेत, कान आहेत आणि विचार करायला मेंदूही शाबूत आहे.
आई, खरंच तसं काही नाहीये, खरंच.
हे लग्न तुझ्यावर लादण्यात आलंय?